होते की जळगाव जिल्ह्यात आले तर तोंड काळा करून जातील त्यांनी आज तुम्हाला प्रत्युत्तर दिलं त्यांनी म्हटलंय की राज्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये पालकमंत्री असताना या ठिकाणी मंत्री जे आहेत राज्याचं तोंड काळ करण्याचं काम करतात बोलले जी घटना झाली ती खरंच दुर्दैवी आहे हे आम्ही मागच्या वेळेसही मान्य केलंय आणि आजही मान्य करतो पण याचा अर्थ असा नाही आहे की या ठिकाणी सगळ्याच ठिकाणी यंत्रणा कुचकामी असते जे झालंय ते चुकीच आहे आणि ज्यांनी केलेलं आहे त्याच्याकरता कलेक्टर त्याच वेळेस मी तात्काळ मी मुंबईला असतानासुद्धा त्या ठिकाणी पाठवले होते मी एवढ्याकरताच त्यांना म्हटलं होतं की तुम्ही आव्हान करून बुक ठोकून आले होते इकडे जळगावमध्ये की गेलेल्या गद्दारांना मी पाडेल त्यांना तिथे उमेदवार सापडले नाही सापडलेले ते सापडले नाही पाचमध्ये यांची बहुणी झाली नाही आता महापालिकेत हा महा अर्थ काय करणार आहे ऑलरेडी आता जे आजूबाजूला त्यांचे जेवढे उभे होते ते सुद्धा यांच्यावर नाराज आहे कारण की यांच्याकडे कोणी बघायला तयार नाही त्यामुळे मी तेच म्हटलं होतं की जसे आले तसे काळ्या तोंडाने इथून वापस जाणार आहे महापालिकेच्या जा निवडणुकीचं सुद्धा आणि काय आगे आगे देखील होत आहे क्या वेळ काही लांब नाही आहे काय चित्र असेल पुढच्या हे बघा आम्ही महायुतीच्या मार्फत लढण्याचा या ठिकाणी शंभर टक्के आमचा विचार आहे पण शेवटी जसजशा निवडणुका जवळ येतील तसतशा या चर्चेनंतर आम्ही सगळी माहिती आपल्याला देऊ पण लोकसभा विधानसभेचे जे निकाल लागले पैशाच्या दो लाग दोरावर अरे तेव्हा असं थोडी बोलले होते तेव्हा आता गद्दारांना गाडून गद्दारांना पाडू मार्ग भीम प्रतिज्ञा करत होफलर मार्ग आपुढं करत होते आता कुठं गेलो त्यांचं मफलर हे जिथे जाता पांढऱ्या पायाचे जिथे जाता तिथे सविस्तरा संपते आता जळगावच्या त्याच स्टेजवरती घेऊन आलेले आहे शिवसेना भाऊ जर काल बघितलं तर सुरेशदादा यांची देखील यांनी भेट घेतलेली आहे द्वार जवळपास पंधरा मिनिट सुरेशदा हे सगळ्या गोष्टीमधलं राजकारण सोडून दिलं आहे जो व्यक्ती चांगला आहे त्याच्यामागे सुरेशदादा राहतात जे लोक चांगले काम करत असतात त्यांच्या मागे दादा राहतात आणि संजय राऊत किती बी लाड्या लोगड्या करायला गेला तर त्याच्या मागे माहिती आहे की काही परिणाम होणार नाही सुरेश सुरेशदादांना राजकारणाचं सध्या काहीच घेणं नाही सुरेश दादा ज्येष्ठ नेते आहेत त्यांना मार्गदर्श सगळ्यांचे ज्येष्ठ आहे आमचे ज्येष्ठ आहेत सगळ्यांचे ज्येष्ठ आहे